नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका मुलाची गोष्ट ज्यांचा जन्म मोठ्या घरात झाला, पण त्याने संघर्ष मात्र स्वतःच्या ताकदीवर केला. संघर्षाची सुरुवात. ritesh Deshmukh, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचा मुलगा. सर्व मिळालं होतं, पैसा, नाव, ओळख, पण अभिनयाच्या दुनियेत हे सगळं उपयोगाचं नव्हतं. पहिला अपमान. जेव्हा त्याने पहिला सिनेमा केला, तुझे मेरी कसम, लोक म्हणाले स्टार किड आहे, अभिनय येत नाही. कॉमेडी सिनेमात हसवलं, पण कोणी त्याला गंभीर घेतलं नाही. मनाची लढाई. त्याच्या मनावर प्रेशर होतं, मी मुख्यमंत्र्याचा मुलगा, पण लोक मला टॅलेंटलेस म्हणतात. पण तो तुटला नाही, गप्प राहिला नाही. फक्त एकच गोष्ट ठरवली, मी स्वतःला सिद्ध करणार. यशाचं पर्वत पुढे आले लय भारी. एक विलन वेड. आणि मग सगळ्यांना कळलं, ritesh Deshmukh हा फक्त विनोद करणारा नव्हे, तर अभिनयाच्या शिखरावर पोहोचलेला कलाकार आहे. सगळं मिळालं होतं, पण तो स्वप्न विकत घेत नव्हता. तो स्वप्न उभं करणार होता. कारण बाबा मुख्यमंत्री असले तरी स्वप्न आपल्या मेहनतीने पूर्ण करावी लागतात. शेवट, जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रेरणादायी गोष्टींसाठी मोस्ट मोटिवेशनल शिवमला सबस्क्राईब करायला विसरू नका.